आज वातावरण देखील चांगलं आहे आणि थोडी गर्मी पण कमी असल्यामुळं निश्चितच आज मतदानाची टक्केवारी वाढेल आणि मतदारांचा उत्साह पाहिला तर असं वाटतं की निश्चितच महाविकास आघाडी आणि उमेदवार म्हणून माझा विजय निश्चित होईल असं मला वाटतं आपण जे मतदा म्हणजे प्रचारावेळेस जे पण मुद्दे उचलले होते लोकांपर्यंत ज्या पद्धतीनं पोहोचले होतात लोक ठामपणे उभं राहतील का विजय निश्चित करतील का निश्चितच कारण गेले दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता किंवा ज्या पद्धतीनं जे आश्वासनं दिगोपाली ती आश्वासनं पूर्ण न झाल्यामुळे आणि जी नाराजी आज मतदारांमध्ये होती ती नाराजी आज या ठिकाणी दिसून येईल की ती मतदानाच्या रूपातनं निश्चितच मतदार राजा या ठिकाणी आपलं मत हो, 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 महाविकास आघाडी मशालीला देईल असं मला खात्री आहे कुठेतरी ही परिवर्तनाची नांदी असं वाटतं का तुम्हाला निश्चितच परिवर्तन होत आहे कारण की आज देशाला आहे हे सर्वसाधारण नागरिकांनी मनावरती घेतलेलं आहे आणि निश्चितच मला असं वाटतं की आज ही जी निवडणूक आहे ही निवडणूक मतदार राजांनी आपल्या हातात घेतलेली so, आहे सर नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही मतदान कर मी आपल्यामार्फत नागरिकांना आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी करावं म्हणजे आपलं पुढं दुसरीकडं काय काम असेल तर पहिलं मतदान करून मग आपण आपल्या कामाला जावं अशी मी आपल्या माध्यमातून मतदार राजांना विनंती करतो भाऊ तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांच्या म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांच्या विरोधात दोन दिवसापूर्वी होर्डिंग लावण्यात आलं होतं मतदानाच्या चोवीस कसा सांगवी परिसरामध्ये कसं बाधक आहे आता स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप हे लोकनेते आहेत आणि या मतदार मतदारसंघाचे आमदार देखील दोन टर्म ते राहिलेले आहेत तर निश्चितच अशा आमदारांचा जो फलक त्या ठिकाणी लावलेला होता तर ही दुर्दैवाची बाब आहे की तो फलक त्या ठिकाणी फाडला गेला तर निश्चितच मला असं वाटतं की बाबा वा या बाबतीमध्ये त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि भाजपवाले निश्चितच या बाबतीमध्ये विचारतात दोन हजार एकोणीसला आता शेवटी त्यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो आणि आम्ही ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये प्रचार करून पारदादांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले आणि आम्हाला अपयश त्यामुळं निश्चितच कुठंतरी ही सला okay. आहे आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा